किल्ले सिंधुदुर्ग, विजयदुर्गसह छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे शिवप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी याबाबत ट्विट करत माहिती दिली आहे. महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूतील एक जिंजी या बारा किल्ल्यांना युनेस्कोचा जागतिक हेरिटेज दर्जा मिळाला. शुक्रवारी पॅरिसमध्ये झालेल्या मतदानात निर्णायक बहुमत मिळवत राजांच्या किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळांच्या यादीत स्थान मिळाले आहे. सुमारे दीड वर्षांपूर्वी या किल्ल्यांचं वर्ल्ड हेरिटेज साईटसाठी नॉमिनेशन झालं होतं. शुक्रवारी फ्रान्सची राजधानी पॅरिस येथे वारसा स्थळात किल्ल्यांचा समावेश व्हावा यासाठी मतदान पार पडले. त्यावेळी अनेक देशांनी भारताच्या बाजूने मतदान केले आणि महाराजांच्या किल्ल्यांना बहुमान प्राप्त झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी रचलेल्या दुर्गराज्याचा ऐतिहासिक ठसा आता आंतरराष्ट्रीय स्तरावर अधोरेखित झाला आहे. महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूतील एक अशा एकूण बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ म्हणून मानांकन मिळाले आहे. हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानाचा व ऐतिहासिक क्षण ठरला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी याबाबत ट्विट करताना म्हटले की महाराष्ट्रातील सर्व नागरिकांचे व शिवप्रेमींचे मनपूर्वक अभिनंदन. मला हे सांगताना अतिशय आनंद होतो की संपूर्ण देशवासियांचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे किल्ले वैभव असलेले बारा किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत. अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून त्याचा आता समावेश करण्यात आला आहे. यात महाराष्ट्रातील अकरा किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तसेच तामिळनाडूतील एक जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे.